नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी माहे एप्रिल वेतनाबाबत आली गोड बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बाजूला आजचे नवीन अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी वेतन हे शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्याचे प्रदान हे SBI CPM अथवा ई कुबेर प्रणालीद्वारे थेट कर्मचारी खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहे. सदर निर्णय हा राज्यातील जिल्हा परिषद तसेच खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पालिका प्रशासन यामध्ये कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी याचे वेतन देयके कोषागार कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर कोषागार कार्यालयाने तयार केलेला धनादेश किंवा EFT शाळेच्या वैयक्तिक खात्यामध्ये जमा करण्यात येत असल्याने संबंधितांना वेतन अदा होण्यासाठी विलंब होत असे. यामुळे सदर विलंब टाळण्यासाठी राज्य शासनाकडून ई कुबेर SBI CMP प्रणालीद्वारे वेतन अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 4 जानेवारी 2024 नुसार निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार जिल्हा परिषद शाळांमधील तसेच अनुदानित शाळांमधील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासूनचे वेतन हे CMP प्रणालीमार्फत अथवा ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर पद्धतीने थेट संबंधित कर्मचारी खात्यामध्ये करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. ज्या कार्यालयामध्ये सदर पद्धती वेतन अदा करण्यास अडचण येत आहे, अशा उपकोषागार आणि कोषागार विभागांनी जिल्हा कोषागार विभागाशी संपर्क साधून तांत्रिक अडचणी दूर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे एप्रिलचे वेतन अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.